नमस्कार, आपण पाहत आहात K news. मी सुशील, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण उभे आहोत करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिर परिसरात. दिनांक 17 सप्टेंबर रोजी देवीच्या मूळ मूर्तीचे दर्शन आज बंद आहे, कारण मूळ गाभाऱ्याचं स्वच्छतेचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. तर त्या संदर्भात आपण माहिती घेण्यासाठी इथे आलो आहोत. आगामी नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसराची स्वच्छता किंवा नवरात्री उत्सवाच्या दरम्यानची जी कामं आहेत ती कशा पद्धतीने आहेत ते आपण पाहणार आहोत.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज परंपरेप्रमाणे आज श्रींचा गाभारा स्वच्छतेचं काम आज सकाळपासून चालू झालेलं आहे. आज मूळ मूर्तीचं दर्शन भाविकांना होणार नाही. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत गर्भगृहाची स्वच्छता होऊन आज 6 नंतर मूळ मूर्तीचं दर्शन होईल. तोपर्यंत भाविकांनी श्रींची उत्सवमूर्ती सरस्वती मंदिराजवळ ठेवण्यात आलेली आहे. तरी सदर उत्सवमूर्तीचं दर्शन घेऊन भाविकांनी देवस्थान समितीस सहकार्य करावं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी के न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.